हात उसने पैसे घेतल्याच्या कारणावरून झालेल्या बाचाबाचीत वाहिद जागीरदार यांच्यासह 6 जणांनी तरुणास जबर मारहाण करून गंभीर जखमी केले. ही घटना कुमठा नाका चौकात गुरुवारी रात्री 11च्या सुमारास घडली. मोहसिन उर्फ वसीम अब्दुल करीम काझी, वय 30 असं जखमीचं नाव आहे. त्याच्या फिर्यादीनुसार सदर बाजार पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: न्यू पाच्छापेठ गुलाम पैलवान हॉल जवळील रहिवासी मोहसिन उर्फ वसीम काझी याने हात उसने पैसे घेतले होते. त्यातूनच हा प्रकार घडला. पैशांच्या कारणावरून झालेल्या बाचाबाचीत वाहिद जहागीरदार आणि इतरांनी लाकडी स्टॅम्प, बांबू आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याने त्याला गंभीर दुखापत झाली. यावेळी त्यास शिवीगाळ, दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. जखमी मोहसिन काझी याच्या फिर्यादीनुसार वाहिद जहागीरदार, साहिल शेख, टिपू शेख, इरफान शेख आणि अन्य 2 अनोळखी तरुणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम 326, 324, 323, 143, 147, 149, 504, 506 प्रमाणे शुक्रवारी दुपारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक बनकर या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.